विलासराव गावाकडे परतला. राव्या नि बंड्या एका झाडाखाली दुर्गाची वाट पाहत दबा धरून बसले. त्यांना खात्री होती की रानात दडलेली दुर्गा मध्यान्ह रात्री परत येणार. चंद्र डोक्यावर आला होता. त्याचा रुपेरी प्रकाश गर्द वनराजीच्या मस्तकावर वर्षत होता. दवबिंदूच्या सिंचनानं मोठे मोठे दगड नि झाडांची पानं भिजून चिंब झाली होती. दैवावर चंद्रप्रकाश एकरूप होऊन त्या डोंगराला चंदेरी रंगाचा मुलामा चढल्याचा भास होत होता. अनंत रानवेलींना बहर आला होता. त्याच्या फुलाचा सुगंध येऊन डोंगरी वारा अठरा भार वनस्पतीच्या मस्तकावरून दौड मारीत होता. सर्व शांत, निशब्द नि निर्जन वाटत होतं. दुर्गा यमूचा खंबीर हात धरून चालत होती. यमू खांद्याला तिरकमठा लावून दमदार पावलं टाकीत होता. घनदाट झाडीच्या ओल सावलीनं ती दोघं निघाली होती. किर्र झाडीत झाडाच्या पानातून सुंदर चांदणं त्यांच्या डोकीवर झिरपत होतं. ती दोघं एका वडाखाली थांबली. पलीकडेच नदीचं पात्र दाटक होऊन वाहत होतं. समोर भव्य सह्याद्री उभा होता. गाव दूरवर दिसत होता. ती दोघं निर्भय झाली होती. दुर्गा खाली बसली. दुर्गा, दमलीस? यमुनं विचारलं. होय, आता इथंच बसूया. दुर्गा स्वतःचे पाय चेपीत म्हणाली. माझे पाय ताटले, लांब आलो आपण. यमू हसला. त्यानं घोंगडं अंथरलं. दुर्गा त्यावर बसली. यमू, काय? आता कसं व्हायचं? कशाचं? माझ्या जीवाचं. काय बी नाही, तू घाबरू नका. दुर्गानं चटकन त्याच्या तोंडाकडे पाहिलं. त्या सुंदर चांदण्यात यमूचा चेहरा उजळला होता नि त्यावर निर्धार व आनंद याचं मिश्रण तळपत होतं. ती मान खाली घालून हसत म्हणाली, आपण इथं कुठं राहायचं? इथंच. पण खायचं काय? असं म्हणून तिनं जांभई दिली. तुला भूक लागली या? यमूनं विचारलं. तिनं मानेनं होकार दिला. यमू बावरला. त्यानं सर्वत्र निरखून पाहिलं. दुर्गाला उठून एका झाडाच्या फांदीवर बसवली. कमरेचा विळा तिच्या हाती दिला. तिरकमटा तिच्या गळ्यात अडकवला आणि म्हणाला, दुर्गा भिवू नको, मी आत्ता येतो. एवढंच बोलून तो वाऱ्यासारखा पळत निघाला आणि माळावर आला. अगदी मांजरासारखा येऊन तो यंकूच्या पालात शिरला. तेव्हा सर्व काही शांत होतं. यंकू जागाच होता. तो म्हणाला, यमू, दुर्गा रानात तिला टाकून आलास? तिला भूक लागली या. यंकू उठला. त्याने एका फडक्यात भाकरी बांधली, चटणी, मीठ नि भुईमुगाच्या शेंगा बांधल्या. एक लोटकं दिलं आणि दबक्या आवाजात म्हणाला, दुर्गाला सांग वकूत बाका हाय. आत्ताच इनामदार रंगू पाटील यांनी सारी पालं धुंडाळली. चार माणसं पाळतीवर बसल्या ती. दुर्गाला हजर केल्याशिवाय कोणी पाल मोडू नये असा हुकूम केलाय. तेव्हा तुम्ही सकाळी येऊ नका, माझी काळजी करू नका.
यमू, तू असाच नजर चुकून येऊन मला भेटत जा, म्हणजे मोर काय करायचं ते ठरवू. यमूनं ते सर्व लक्षपूर्वक ऐकून घेतलं आणि पुन्हा तो वाऱ्यासारखा दुर्गाकडे गेला. त्याला पाहताच दुर्गानं फांदीवरून उडी मारली. यमूची ती दौड पाहून ती मनात दिपली. ती दोघं एका उघड्या जागेत बसली. शुभ्र चांदण्यात बसून त्या दोघांनी भाकरी खाल्ली. नदीला जाऊन पाणी प्याले. दमलेल्या दुर्गानं घोंगड्यावर अंग टाकलं आणि आकाशात पाहत गप्प पडली. यमू बाजूला बसला. दुर्गानं विचारलं, बाप काय म्हणाला? यमूनं माळावर घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. ती ऐकून दुर्गा चटकन उठून बसली. मेली पीडाच झाली, आता माझं काय होणार? काय बी होणार नाही, यमू म्हणाला. तू आता निज. दुर्गानं अंग टाकलं. गगनात लुकलुकणाऱ्या चांदण्याच्या थव्याकडे पाहत नकळत ती विचारात गुंतली. आज वाईट झालं असतं. बैरी ससाण्यानं चिमणी पळवावी तशी मेल्यांनी मला पळविली. मला काहीही कळू दिलं नाही. जर गंग्यानं माझा माग काढला नसता तर बाप नि यमू आले नसते. मग त्या रानग्यांनी माझं वाटोळं केलं असतं, पिळून काढली असती, भयंकर पाप घडलं असतं. आता या घडीला जर मी त्यांच्या कब्जात असती तर आजची रात्र त्यांनी मला वैऱ्याची रात्र करून सोडली असती. सकाळी बापाने जीव दिला असता. पण मी जगले, वाचले. यमू खरंच चांगला आहे. माणूस असावा तर असा असावा. तिनं किलकिले डोळे करून यमूकडे पाहिलं. यमू गप्प होता. त्यानं तिरकमटा उभा धरला होता. गुडघे पोटाशी धरले होते आणि गुडघ्यावर हनुवटी टेकून तो दूर पाहत होता. दूरचा कानोसा घेत होता. एखादं जनावर येईल या भीतीनं तो सावध होता. आत्ता वैशाख येईल, लग्न होईल नि हा आता दूर बसलेला यमू माझ्यासाठी जीव देईल. आज त्यानं मला वाचविली, केवढी मदत केली. या रानात आणखी इथं कुणीच नाही, मी एकटी आहे. पण कसा दूर बसला आहे. मी त्याचीच होणार आहे. यमू वैशाखात माझा मालक होणार आहे. त्यानं आत्तापासूनच मालकी सांगायचा आरंभ केला तर? पण माझा यमू शहाणा आहे. दुर्गा विचार करीत असतानाच झोपेनं तिच्या अंगावर पांघरून घातलं.